आणि आताची एक दुःखद बातमी आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Anil Babar यांचं निधन झालंय. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Anil Babar हे खानापूर मतदारसंघाचे आमदार होते. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार Anil Babar यांचं निधन झाल्याची ही महत्त्वाची अपडेट समोर येते आहे आणि वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Anil Babar हे खानापूर मतदारसंघाचे आमदार होते. शिवसेनेपासूनची त्यांची ही कारकीर्द सुरू होती आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते गेलेले होते. याविषयी बोलत स्वप्नील पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. स्वप्नील, निधन झाल्याची ही माहिती समोर येते आहे. Anil Babar यांचं निधन झालेलं आहे. काय नेमकी कारणं आहेत त्यांच्या निधनाची?
नक्कीच यामिनी, Anil Babar यांचं वयाच्या 73व्या वर्षी आज सकाळी निधन झालेलं आहे. त्यांना कफ झाला होता आणि त्यासाठी त्यांना सांगलीतील उषःकाल रुग्णालयामध्ये ऍडमिट केलं होतं, परंतु आज सकाळी त्यांचं निधन झाल्याचं दुःखद बातमी येते. गेल्या 4 टर्म ते आमदार होते.
हम्म
1990-95 साली काँग्रेसमधून, नंतर 1999 ते 2004, त्यानंतर 2014 ते 2024 असे त्यांचे आमदारकीचा कालावधी राहिला आहे. सुरुवातीला काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, Shivsena आणि आता शिंदेची Shivsena असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. Anil Babar यांचा खानापूर मतदारसंघामध्ये मोठा दबदबा होता आणि आता त्यांच्या निधनामुळे सांगली जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.
हम्म
यामिनी,
अगदी खरं तर Anil Babar यांची पाणीदार आमदार म्हणून ओळख होती. त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं त्या पद्धतीचं काम होतं, त्यांना ओळखलं जात होतं.
नक्कीच यामिनी, जे टेंभू योजनेचे जे काम आहे ते Anil Babar यांच्या नेतृत्वामध्ये तसेच त्यांच्या प्रयत्नानं सक्सेसफुल झालेलं आहे. तसेच जे खानापूर मतदारसंघामध्ये जे गावं होती टेंभू योजनेपासून वंचित होती त्या गावांना पाणी मिळवून देण्यासाठी Anil Babar यांनी मोठं काम केलं होतं.
हम्म
त्यामुळे त्यांचं पाणीदार आमदार अशी देखील आता सांगली जिल्ह्यामध्ये ओळख निर्माण झाली होती. Anil Babar यांच्या प्रयत्नामधूनच खानापूर असेल, आटपाडी असेल, तासगाव असेल, कवठेमहांकाळ असेल या तालुक्यामध्ये जे वंचित शेतकरी होते त्यांना पाणी मिळालं होतं. त्यामुळे Anil Babar यांच्याविषयी मोठी सहानुभूती या मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती आणि त्यामुळे या Anil Babar यांना पाणीदार आमदार असं देखील म्हटलं जात होतं.
हम्म अगदी स्वप्नील, खरं तर खानापूर आणि हा जो या सगळ्या इथला जो परिसर आहे तो खरं तर दुष्काळी पट्टा आहे. त्यामुळे टेंभू योजना असेल किंवा जायकवाडीमधलं पाण्याची जी काही समस्या असेल, हे सगळं आपल्या मतदारसंघामधल्या लोकांना मिळावं, तिथल्या नागरिकांना मिळावं यासाठी सुद्धा Anil Babar यांनी खूप प्रयत्न केले होते.
नक्कीच यामिनी, जे वंचित शेतकरी आहेत, जे लाभार्थी आहेत टेंभू योजनेपासून त्यांना पाणी मिळावं यासाठी जे रोहित पाटील यांनी देखील उपोषण केलं होतं आणि यामध्ये देखील त्यांनी चांगली शिष्टाई केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रोहित पाटील यांच्यामध्ये शिष्टाई करून जे टेंभू योजनेचं पाणी आहे ते आता या मतदारसंघामध्ये त्यांनी आणलं होतं.
हम्म
नुकतीच टेंभू योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यासाठी देखील Anil Babar यांनी मोठं काम केलं होतं. त्यांची शिष्टाईमुळे टेंभू नदी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली होती. या एकंदरीत जे दुष्काळी पट्टा आहे यामध्ये पाणी आणण्याचं काम Anil Babar यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
अगदी स्वप्नील, खरं तर एका सरपंच पदापासून त्यांच्या या कारकिर्दीला सुरुवात झालेली होती. ही सगळी कारकीर्द नेमकी काय आहे?
नक्कीच यामिनी, जर आपण पाहिलं तर सुरुवातीला त्यांची काँग्रेसपासून राजकीय जी कारकिर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. एका गावच्या सरपंचापासून ते आता आमदारापर्यंत यांचा हा राजकीय प्रवास आहे. जे आता शिंदेचे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता यामध्ये देखील Anil Babar यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता होती, तसेच देखील शक्यता वर्तवली जात होती. परंतु यापूर्वीच काळाचा घाला घातला असं म्हणता येईल, कारण की त्यांना किरकोळ म्हणजे कफ झाला म्हणून त्यांना ऍडमिट केलं होतं काल आणि आज सकाळी त्यांचं निधन झाल्याचं दुःखद वृत्त आज आपल्यापर्यंत येतंय. त्यामुळे आता सांगली जिल्ह्यामध्ये एकच शोककळा पसरली आहे. यामिनी,
अगदी स्वप्नील, खरं तर 74व्या वर्षी Anil Babar यांचं हे निधन झाल्याचं वृत्त आहे. मात्र या वयामध्ये सुद्धा राजकीय क्षेत्रामधला त्यांचा जर आपण वावर बघितला, जुने सहकारी असतील, नव्याने राजकारणामध्ये आलेले जे काही नवे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांसोबतचं त्यांचं नातं अगदी विश्वासाचं आणि खेळीमेळीचं राहिलेलं आहे.
नक्कीच यामिनी, म्हणजे त्यांच्या सोबत ज्यांची राजकीय कारकिर्दी सुरू झाली त्यांच्या सोबत जे आणि
स्वप्नील, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला मी थांबवते. दादा भुसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर दादा, तुमच्यासोबतच्या Anil Babar यांच्या नेमक्या काय आठवणी तुम्हाला सांगता येतील? त्यांचं निधन झालंय.
निश्चितपणे ही अतिशय दुःखद घटना आहे. कालच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रकृतीची चौकशी केलेली असताना मी त्यावेळेस त्यांच्या सोबत होतो. एक ज्येष्ठ नेता हरपला, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक होते. बाबर साहेब कधी अतिशय शांततेने त्यांच्या भागातले जे काही प्रश्न असतील ते त्या ठिकाणी मांडायचे, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी सतत प्रयत्नशील असायचे. गेल्या मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी होता. मला वाटतं की आज सकाळी सकाळी ही एक दुःखद बातमी आपल्या सगळ्यांना मिळाली. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो अशी मी प्रार्थना करतो.
अगदी दादा, खरं तर 1990 पासून आतापर्यंत 2019 पर्यंतचे 4 टर्मचे ते आमदार राहिलेले आहेत. या सगळ्या कारकिर्दीमध्ये त्यांच्यासोबत वावरताना तुम्हाला त्यांच्या नेमकं काय काय मार्गदर्शन लाभलेलं आहे?
मला वाटतं की सहकार क्षेत्राचा मोठा अनुभव, शेती क्षेत्रामध्ये खूप सविस्तर माहिती. पाठीमागच्या काळामध्ये कृषी मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळत असताना पर्टिक्युलर द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्यासाठी प्लास्टिक आच्छादन असलेलं शेती हा त्यांचा सततचा पाठपुरावा असायचा आणि स्वखर्चाने त्यांनी त्याचे प्रयोग केलेले
हो, अगदी. हं, हं, हं.
आणि ते त्याची माहिती पण ठेवायची की आपण जर अशा पद्धतीने सरकारी योजना जर उपलब्ध करून दिली तर जे काही शेतकरी बांधवांचं नुकसान होतं ते नुकसान आपण टाळू शकतो.
अगदी. हं. हं. अगदी. त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं होतं.
आणि मला वाटतं की त्या
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी. भरत गोगावले आपल्यासोबत आहेत. भरतजी, Anil Babar गेल्याची दुःखद बातमी आता सकाळी सकाळीच हाती आलेली आहे. तुमच्या त्यांच्यासोबतच्या काय आठवणी आहेत?
गेले 3 तर आम्ही बरोबर असणारे लोक आहोत आणि अत्यंत मितभाषी, सगळ्यांना बरोबर, कोणाशी वाद नाही, भानगड नाही, काय नाही आहे.
हं.
एकदम साधा सरळ व्यक्तिमत्व, बडेजावपणा नाही, काही नाही आहे.
हं. हं.
आणि एकतर काम एक एक काम आणि संघटनेचे एकरूप असणारी हे आमच्यामध्ये सगळ्यात तसं सिनियर मोस्ट आमदार असणारे आमच्या आदरणीय बाबरसाहेब जर गेल्याचं फार मोठं दुःख होत आहे.
हं.
आम्हाला संघटनेला फार मोठी त्यांची हानी आहे आणि खास करून सांगली जिल्ह्यामध्ये एकमेव आमदार आमचे की बाबर साहेबांच्या रूपाने होते आणि ते छत्र त्या जिल्ह्याचं हरपलेलं आहे, त्यांच्या कुटुंबियाचं हरपलेलं आहे आणि आम्ही संघटना सगळे त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत.
हं. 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 अगदी. धन्यवाद भरतजी, तुम्ही बोललात यासाठी.